आज आपण इयत्ता चौथीच्या पुस्तकातील म्हणी हा धडा शिकणार आहोत. इथे बघा, स्क्रीनवरती आपल्याला प्राण्यांची चित्र दिसत आहेत की नाही? ओळखता येत आहेत कोण कोण आहे? पहिलं दिसतंय मोठं कोणाचं आहे? घोडा. नंतरला कोण आहे? कुत्रा. मग आणि साप. अजून अशी भरपूर चित्रे इथे दिसणार आहेत, पण आपण त्यात म्हणी कंप्लीट करायच्या आहेत. सुरुवातीला बघा काय लिहिलंय, आयत्या बिळात. इथे चित्र कोणाचं आहे? नागोबा. म्हणजे कोणाचं येईल? आयत्या बिळात. नंतर बघा कोणती आहे? आयत्या बिळात टिंब टिंब. कोणती असेल? कंप्लीट करा. Very good. सेकंडला बघा, वासरास लंगडी टिंब टिंब शहाणी. कोण आहे? Very good. Third नंबरला कोण आहे? टिंब टिंब हाती कोली. कोणाच्या हाती? आणि लास्ट 4 नंबरला बघा, पाण्यात राहून टिंब टिंबशी वैर करू नये. कोणाशी वैर करू नये?
पाण्यात राहून माशाशी वैर करू नये.
व्हेरी. आता बघा, अजून आपल्याला चित्र दिसायला लागले की नाही? हे कोणाचं आहे? सरड्याचं. कोणाचं? नंतरला कोणाचं आहे? गाढव. खाली कोण दिसतंय? बैल. आणि इथे सगळ्यांचं आवडतंय की नाही? त्याच्या पुढे बघा आता, टिंब टिंबची धाव कुंपणापर्यंत. कोणाची धाव?
सरड्याची धाव कुंपणापर्यंत.
Very good. नंतर कोण आहे? टिंब टिंब केला आणि झोपी केला. काय? टिंब टिंब केला आणि झोपी केला. बैल. नंतर काय आहे? टिंब टिंब मैदान जवळ आहे. घोडा आहे. बोला.
घोडा मैदान जवळ आहे.
नंतर काय आहे? टिंब टिंब शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडेच. कोणाचे?
कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडे ते वाकडे.
लास्टला काय? टिंब टिंब गुळाची चव काय? कोणाची?
गुळाची चव काय?
कळलंय सगळ्यांना? सगळ्यांना म्हणी आता लक्षात आल्या आहेत? बरं, अशा प्रकारे आपण या projector वरती काय केलंय, या म्हणींचा अभ्यास केलेला आहे. अजून असाच पुढे अभ्यासक्रम आपण ह्याच्यावरती projector वरती करणार आहोत. कळलं? Thank you.